नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर आम्ही चाललो आहे बारामतीला, म्हणजे मी चाललोय. सागर आजपासून इथेच थांबणार आहे. आम्ही काल गेलो होतो पंढरपूरला, तुम्ही तर बघितलं बाळूमामांच्या आम्ही तिथं मंदिरावरती गेलो होतो, सगळ्या गोष्टी वगैरे. तर खूप छान वाटलं. आणि रात्री आम्ही आप्पाच्या घरी थांबलो होतो. आणि आता सकाळी आंघोळ वगैरे करून, म्हणजे कपडे तेच येत नाही तर म्हणताली पारूस आहे. सागर नाही केली आंघोळ, ते घरी जाऊन करणार आहे. आता घरी जाऊन सागरचा केक कापायचा आणि नंतर जिंतीला जायचं, जिंतीवरून बारामतीला. तर आजचा दिवस याच्यामध्येच जाणार आहे माझा. तर चला आता सागरच्या घरी जाऊ आपण. ऐक, आंबा कोथमीर घे ना काढून. हे आप्पाने वानवळा दिला आंबा कोथमीर. प्रसाद एक घे तुला, एक राहू दे, दोन घेतले का?
हे आणलं नाही त्या दिवशी मी घेतली एक छोटं छोटं.
हा बरं, हा घे मग. हम्म.
हा दुसरी आणली की.
ही चप्पल दुसरी.
अरे मग होते रे डिझेल केल्यावर.
अगं चंपे, काय हिचं नाव रे?
तिचं नाव जिमी.
जिमे.
Jimmy Jimmy.
मला वाटलं उतारा आणलाय टाकायला.
नाही बाबा, उतारा तुम्हाला काय भूता लागले ते काय?
नाही नाही, उतारा म्हणजे तुकडा.
तुकडा होय. एक या आरतीच करते ताट.
तर केक झपक्यावर कापू केक.
अरे त्याला काय केलं? अरे तसं नको राहू दे आता.
काय झालं, मी सुटले का?
निसटले.
अरे थांब की तिथं टेबल खुर्चीवर तर ठेव की.
किती?
अंधारच पाहिजे.
घ्या मसनीवरच केक कापून. हा
मशीन काय इथे एक मशीन.
घे ताट वावळायला मावशी. तर
एक बारामती, एक ती ती टेंभुर्णी, मी कंदर.
बारामतीला जायचंय मला.
तुला कुठं जायचं?
ह्याला ही ही कर
आम्ही घरी
घरीच का
आय.
सुट्टीला आलो.
तुम्ही होता का मी?
हा, तुम्ही.
मावशी? तू वावळायचा नाही.
हा, okay.
इकडे बघ, इकडे बघा.
Birthday to you, happy birthday Sagar.
Happy birthday to you Sagar.
तुमचा घेऊ शूट.
केकच खातो कालच्या ना.
कसं घेतोय आडवं करून?
हा
हा.
ओके चाकू मला थोडा खाऊ दे. अरे गावाकडे केक येत नाही, बर्फातच ठेवतात. Smile action. Okay, birthday वगैरे झाला, आता जातो डायरेक्ट जिंतीला.
जेवायला मग कर, स्वयंपाक केलाय, खा की भाकर.
नको ताय वाट बघत बसली, थोडं वेळ थांबायचं मला, लय इरिटेड होत जायचे बारामतीला, लय काम पेंडिंग पडलं.
थोडस खा.
मोबाईल बंद पडला होता माझा एक तर.
होय.
फायनली तायपाशी पोचलो. ताय तर निवांत पडली हो. का ग ताय एवढी पडली?
काय नाही, बसली आपलं निवांत.
दाजी कुठं?
आताच बसले दाजींना आपण.
गेले पत्रिका भेटले नाही का?
नाही अगं.
ह्या साईडने गेलेत.
असल्या खुर्च्या नको ठेवत जाऊ, ह्याच्यात काय पण जाऊन बसतो. मी व्हिडिओ बघितला, सापच होता ह्याच्यात.
हा का?
हम्म.
हे रात्रभर बाहेरच असते, सकाळच्या पार उठून दाजी त्याच्यावरच बसते.
अगं अयो, बघून बसत जाऊ मला. तर चला मित्रांनो, ताईपाशी थोडा वेळ बसलो, जेवण वगैरे केलं, आराम केला. बराच वेळ झाला, मी तीन तास चार तास झाले इथे, साडेतीन वाजले, सकाळी आलो मी अकरा वाजता. तर अं, आता घरी जायचं या, उशीर झाला, झोपलो होतो. तर चला जाऊया आपण. ए ताई चल ग, ताईने कापण्या पण केल्यात मला न्यायला का, मस्तपैकी अशा कापण्या केलेल्या आहेत, पेपरमध्ये बांधून देते.
याला पिशवी पाहिजे.
पुन्हा एकदा मी डिकसळ पुलावर पोहोचलोय आणि इथला नजारा जो आहे तो खतरनाक झालाय बा मित्रांनो. हे बघा पाणी, ग्रीनरी, वरती आता सनसेट होईल, हा रोड आणि मोकळं पटांगण. वा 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 वा, मस्त. घरी आलोय मित्रांनो. हे बघा आई आता गेट उघडायला लागली. पोरं कुठे गेली काय माहिती, पोरं कुठे गेली आहे?
पाच वाजल्यापासून वाट बघतोय, पप्पा कवा यायचा आणि पप्पा कवा यायचा.
अयो पिवड्या, अगं माझं बाबू पिवड्या, पप्पाला हाय करा की. पिऊ हाय कर कॅमेराला, हाय कर. कृष्णा तुझ्या गल्ल्यामध्ये पैसे टाक बरं. अयो पाचशे रुपये दिलं कृष्णाला गल्ल्यात टाकायला.
तुम्ही पण पैसे दिले होते.
हा, जा जा गल्ल्यात टाक, गल्ला लांब ठेव आपापस ना हो.
आपण माहिती करू नको. वाम्या नाही उलट पलता करते ती. वाम्या म्हणतो चल आपण तुझ्या गल्यात पैसे किती बघू आपण, आणि आपण दुकानाला जाऊ,
अय वामा म्हणतो. ए तसलं काय करू नको, गल्ला घेऊन जायचं दुकानाला.
नाही.
हा
दुकानवाल्याची मजाच होईल मग.
तसं नाही कोण घेणार.
दे काय बे ओळखीचे आहेत आपले ते दुकानवाले.
नाही पण ए जाऊ नको तसं घेऊन कृष्णा, हे काय थोडं पैसे नाही तर त्याला त्या दिवशी पाचशेची नोट, शंभराच्या नोट, दोनशेच्या नोटा देतोय त्याला.
ते काय सकाळी मी बी आलते घेऊन पैसे, तर मला शंभर रुपये मागले. म्हणलं हे कसं
तिला काय झालं?
ती चमचा मागते.
कृष्णा बघू कसं टाकतोय पैसे.
टाक
टाका. मला यात नोटा दिसतात गाड्या कितीची, शंभराची तर दिसली गाड्या, दोनशेची पण दिसली.
उगाच आपल्याला माहिती करू नका.
शिकणे दिसते.
तुझा गल्ला आपण आहे ना पुढच्या वर्षी फोडायचा डायरेक्ट हो बड्डेला तुझ्या,
बर्थडे कवाच झाला.
पुढच्या बड्डेला.
ठेव ते आव आव म्हणा तिला पप्पा म्हणून.
पिवळ्या काय ग पिवळ्या काय?